नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha याच्यावर. मी सर्वांचं प्रथमतः स्वागत करते. आपण आपल्या चॅनलवर Shrimadbhagavadgeeta शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता इतरही अनेक स्तोत्र आणि अष्टकं पण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण खूप भरभरून प्रेम करता चॅनलवर, त्याच्यामुळे मी सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. आपण दोन व्हिडिओ, एक व्हिडिओ भगवद्गीतेचे दोन श्लोक, एक व्हिडिओ आणखी आपण रामरक्षा पण सुरू केलेली आहे त्याचे दोन श्लोक आणि एक रविवारी आपली दहा ते वीस मिनिटाची लाईव्ह असते. त्या लाईव्हमध्ये आपण जे श्लोक आपल्याला भगवद्गीतेचे अवघड वाटतात ते श्लोक आपण पुन्हा एकदा शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण Shrimadbhagavadgita च्या चौथ्या अध्यायातले एकोणतीस आणि तीस हे दोन श्लोक घेणार आहोत. आपण चौथ्या अध्यायाकडे गेलेलो आहोत. तीन अध्याय आपले संपलेले आहेत. दोन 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 श्लोक प्रत्येक व्हिडिओमध्ये असे करत करत आपले तीन अध्याय संपलेले आहे. आणि आता आपण चौथ्या अध्यायातले एकोणतीस आणि तीस हे दोन श्लोक घेणार आहोत. कृपया व्हिडिओ सगळा पूर्ण बघा, नीट बघा, स्किप न करता बघा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. ज्याला खरोखर मनापासून भगवद्गीता शिकायची आहे त्याला शेवटपर्यंत बघितलं तरच समजणार आहे, नाहीतर ज्याला कोणाला गरज नाही त्यांनी बघितला नाही तरी चालेल. तर घेऊया आपण एकोणतीस आणि तीस हे दोन श्लोक, Shrimadbhagavadgeeta चौथा अध्याय. अपाने जुह्वती प्राणम, अपाने जुह्वती प्राणम, अपाने जुह्वती प्राणम, प्राणे अपानम तथा परे, प्राणे अपानम तथा परे. अपाने जुह्वती प्राणम, प्राणे अपानम तथा परे. प्राणापान गतिरुध्वा, प्राणापान गतिरुध्वा, प्राणापान गतिरुध्वा.
प्राणायाम परायणाः प्राणायाम परायणाः. अपाने जुह्वति प्राणं प्राणे अपानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायाम परायणाः. हा झाला आपला एकोणतीसावा श्लोक. आता आपण घेऊया पुढचा तिसावा श्लोक. अपरे नियताहारा अपरे नियताहारा अपरे नियताहारा प्राणेन प्राणेषु जुह्वति प्राणान प्राणेषु जुह्वति. अपरे नियताहाराः प्राणान प्राणेषु जुह्वति प्राणान प्राणेषु जुह्वति. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुह्वति. सर्वे पेते यज्ञविदो सर्वे पेते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः यज्ञक्षपितकल्मषः. सर्वे पेते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुह्वति सर्वे पेते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः. आता आपण मागचे तीन आणि पुढचे आजचे दोन असे पाच श्लोक आपण पुन्हा एकदा रिपीट करून घेऊ. आपण सव्वीसपासून घेऊया. श्रोत्रादीनिन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीन् विषयानन्य इन्द्रियाग्निषु जुह्वति. सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञश्च यतयः संशितव्रतः. अपाने जुह्वति प्राणं प्राणे अपानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणः. अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः. अवघड जर वाटलं आणखी कमेंट करा, आणखी परत एकदा एकदा आपण ते श्लोक घेऊ शकतो, कारण आपण फक्त तेच विचार करूनच आपण चॅनल ओपन केलेलं आहे की जे आपल्याला येतं ते इतरांना शिकलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, ह्या हा विचार करूनच आपण हे चॅनल ओपन केलेलं आहे. आणि कृपया सर्वांनी याचा लाभ घ्या, कारण कसं असतं, आता बाकी गोष्टीमध्ये मला जायचं नाही, पण जर कोणी जर एक चांगला प्रयत्न करत असेल तर त्याला कमीत कमी एक कमेंट करून, चांगली कमेंट करून आणि त्याला त्याचा उत्साह वाढवायला पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.